धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हे निवेदन द्यायला आलेलं आहे आम्ही.
बर.
आमचा जो 19 हा वार्ड क्रमांक होता तो आता 23, 24 असे दोन विलगीकरण झालेले आहेत.
बर.
तर ते आम्हाला 24 हा आम्हाला 23 मध्येच एकत्र करून हवा आहे. हां, 23 म्हणजे 24 आहे तो आम्हाला 23 मध्येच करून हवा आहे.
ताई, आता काय आहे, हे अजून तर काही हा विषय चालू नाही आहे. हा ज्या निवडणूक आयोगाकडनं ज्यावेळेला येतं त्यावेळेला वॉर्डाच्या रचना बदलायचं चालू होतं. आज तर काहीच आदेश नाही आहे. आता ज्यावेळेला येतील त्यावेळेला आपण बघू.
हा, पण याच्यावर
एकाने निवडणूक आयोग माझ्या हातातलं नाही आहे. हा, निवडणूक आयोग ज्यावेळेला आदेश देईल नवीन वॉर्ड रचना पाडायची, त्यावेळेला तुमची वॉर्ड रचना आपण पाडून घेऊ.
फक्त तुमचं आम्हाला असं म्हणायचं आहे की तुमचं लक्ष असावं आमच्या वार्डावर.
हो, आहे ना मग.
आम्हाला आमच्या वार्डामध्ये काम काम करणारे आमचे नगरसेवक रवींद्र भैया ढोणे हेच आम्हाला हवे आहेत.
चलो. हा, मग ते ऐका ताई, मी काय तुम्हाला विरोध करतोय किंवा मला करायचं नाही असं नाहीये.
हां,
मी तुम्हाला एवढंच समजून सांगतोय की निवडणूक आयोग ज्या वेळेला आदेश देईल किंवा नवीन वॉर्ड रचना सुरू करा त्यावेळेला आपण ती करू शकतो. निवडणूक आयोगाला मी लिहू शकत नाही. निवडणूक आयोग आहे, ते माझ्या अंडर येत नाही, लक्षात घ्या. तर ज्या वेळेला येईल त्यावेळेला आपण हे बदल करायचं, खाली लक्ष घालून करून घेऊ.
फक्त आम्हाला आमचाच नगरसेवक हवाय.
ताई, ऐका 2 मिनिटं ताई, तुम्ही म्हणाल 10,000चा वॉर्ड करा असं होत नाही. आयोग ठरवून देतोय एवढ्याचा वॉर्ड. आता माझा विधानसभा मतदारसंघ आहे, मी म्हणेन 10 लाखाचा करा, तर आयोग म्हणतं नाही 3 लाखाचाच करायचा. तर त्या त्या गोष्टी आहेत.
हा, पण आम्हाला 23, 24 वार्डाला.
तर त्या पण ठीक आहे, पण आज काय इथं आपण हे करण्यात अर्थ नाही.
हा,
आयोगाचं येईल त्यानंतर आपण बघू.
अजून एक आम्हाला असं सांगणं आणि मागणं आहे तुमच्याकडं की यावर्षी जर मराठा आरक्षण ओपन मधून मराठा आरक्षण पडलं तर यावेळेला आमच्या भैयांना नगराध्यक्ष पद मिळावं ही आमच्या तुमच्याकडे इच्छा आहे, तुमच्याकडे प्रार्थना.
ताई ते हा
आहे की तुम्ही यात लक्ष द्यावं थोडं.
आता हे ताई,
आणि भैयांच्या पाठीशी आशीर्वाद असावा तुमचा.
ताई, हे पुढचे विषय आहेत सगळे, त्या विषयावर आज नाही सांगू. चला.
मी इथं आमदार आपले नामदार शिवेंद्रराजे भोसले यांना आम्ही निवेदन द्यायला आलो होतो. तर आमचा आधी वॉर्ड क्रमांक होता 19, तर तो आता 23 आणि 24 असे दोन झालेले आहेत, विलगीकरण झालेले आहे. तर आम्हाला 24 हा वॉर्ड क्रमांक आहे, आम्हाला 23 मध्येच आम्हाला करून हवा आहे एकत्रित. आणि आम्हाला आमच्या वॉर्डात काम करणारे आमचे नगरसेवक रवींद्र भैया ढोणे हेच आम्हाला नगरसेवक म्हणून आमच्या वॉर्डात हवे आहेत, आम्हाला तेच पाहिजेत, म्हणून आम्ही हे निवेदन द्यायला आज इथे आलो होतो.
दुसरा प्रभाग क्रमांक 19 हा त्याची विभागणी करून 23 24 वार्डात केलेला आहे. तर आम्हाला 24 वार्ड हा 23 मध्येच पाहिजेत आणि आमच्या प्रभागात आम्हाला आमचे भैया ढोणेच नगरसेवक पाहिजेत, म्हणून हे निवेदन घेऊन आम्ही महाराजांकडे आलेलो.
आमचा वार्ड फुटलेला होता, 19 24 वेगळा केलेला होता, तो आम्हाला 23 मध्येच हवा होता. आम्हाला नगरसेवक भैयाच हवे होते, म्हणून आम्ही इथं आलो होतो.
वार्ड फुटला, 23 24 झालाय ना, तर 23चा 23लाच आला पाहिजे आणि आम्हाला नगराध्यक्ष म्हणून भैया साहेबच पाहिजे, रवींद्र भैयाच पाहिजे, दुसरं कुणी नको.
आमच्या वार्डात त्यांनीच कामं केलेले आहेत.
आणि आमच्या त्यांनी कामं नगरसेवक.
ढोणे भैयांना निवडून आणण्यासाठी व आमचा वार्डा येण्यासाठी, त्यांची उभं राहण्यासाठी आम्ही तिथं महाराजांची गाठ घ्यायला गेलो होतो. आमच्या वार्डामध्ये ढोणे भैयांनाच उभं करायचं त्याकरता.
वॉर्ड आहे ना, 19 वॉर्ड होता, तो आता 23 24 केले, पण आम्हाला 19 वॉर्ड आम्हाला एकच पाहिजे, 23 वॉर्डमध्ये 24 नको. आणि नगरसेवक रवींद्र भैया ढोणे हेच आम्हाला पाहिजे, एकच वॉर्ड करा.
सगळे मंगळवार पेठेत राहतो, तर आम्ही महाराजांकडे आलो होतो की भैयासाहेब आमच्या इथूनच पाहिजे, आमचा भाग सगळा विस्कटलेला आहे. तर आम्ही सगळी सामान्य माणसं राहतो तिथं, आम्हाला फक्त भैयांनीच आत्तापर्यंत सगळे कामं केलेत आणि इथं पुढं पण भैयाच करणार आहेत. आम्हाला तिकडे दुसरे नगरसेवक कोणी नको, आम्हाला फक्त भैयासाहेब पाहिजेत. हे आम्ही विनंती करायला बाबा महाराजांकडे आलो होतो. बाबा महाराज म्हणले की नक्कीच आम्ही त्याकडे लक्ष घालू.